हॅलो फ्रेंड, आता मी काय म्हणू तुम्हाला? आता गुड इव्हनिंग म्हणू का गुड मॉर्निंग म्हणू का गुड आफ्टरनून म्हणू का काय म्हणू? काहीच म्हणू शकत नाही मी आता, कारण का आता वाजले संध्याकाळचे 1, करेक्ट 1 वाजले. तर मी आत्ता आले 12 वाजता ड्युटीवरनं घरी. कारण तुम्हाला माहिती आहे, मी परळीमध्ये गेम झोनमध्ये जॉईन झाले आणि प्लस तिथं मला सुट्टी होते 11ला. आज जेवायला सुट्टी झाल्यापासून जेवायला 15 मिनिट, परत काही चुका हुका झालेला सर मॅनेज करण्यासाठी थांबवून घेतात. मग कसे तरी 12 वाजतात. इथं आलं की कपडेही बदलूस तर, हातरून टाकूस तर कसे तरी 12:30. मग त्यात मोबाईल डवचा डवची करायला कसा तरी 1 वाजतोय. मग आता वाजलेत 1 आणि रोज पण ह्याच टायमाला मी झोपते, कधी कधी 2ला झोपते. तर हे सगळं करायचे कष्ट पोरांसाठी म्हणावं तर नाही, त्यांचं नाही नाव, मी स्वतःसाठी करते. आणि मोठीत मोठी अपेक्षा तर त्यांच्यासाठी, खास तर त्यांच्यासाठीच कष्ट करायचे, दुःख झेलायचे ते फक्त माझ्या दोन मुलासाठी. मला आता देवाकडं काहीच अपेक्षा नाही किंवा माझ्या स्वतःकडं पण मला काहीच अपेक्षा नाही. मला देवानं सर्व म्हणजे शरीर इतकं छान दिलं आहे की मला म्हणजे लांब लांब हातपाय आहेत, मी कुठं जरी गेलं तरी काम करू शकते, खाऊ शकते. पण मला काही ना काही प्रॉब्लेम येतात. असं म्हणजे माझे दिवस वाईटच आहेत, काही ना काही मला प्रॉब्लेम येतात, कुठं काही ना काही कंप्लेंट गेल्याशिवाय राहत नाही. प्रत्येक ठिकाणी जाऊ आणि मला लगेच म्हणजे मी हायफर होते, मला टेन्शन येते, त्यामुळं मला राग सहन होत नाही. ह्या सगळ्या गोष्टीचा परिणाम माझ्या डोक्यावर, डोळ्यावर झाला आहे. मला परत डिप्रेशनमध्ये गेल्यासारखं वाटते. हे बघू शकता, इकडं पसारा ठेवला आहे माझा, बॅग वगैरे, इकडं वरती सामान, बॉटल काय माझ्या नाही. त्या पोरी मधल्या रूममध्ये पोरी राहत्यात. मी काय कोण्या पोरींच्या नादी लागत नाही, कोणाला बोलत नाही. माझा मोबाईल आणि मी आणि माझं काम. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे, मला दिवसा सकाळी व्हिडिओ कधी कधी डोकं दुखायला की मला व्हिडिओ काढत नाही. आणि मग आता मूड आला व्हिडिओ काढायचा, चला म्हणलं व्हिडिओ काढा. तर आता मला व्हिडिओ काढायचं कारण असं आहे की ह्या जगात कुणी कुणाचं नाही, कुणी कुणाचं नाही. कारण माझ्या आयुष्यात भरपूर माणसं आले, पण सगळे साथ देतो म्हणणारे आले, पण कुणी साथ दिली नाही. मध्ये बरं का, गायक असतील, कुणी झेड येणार मला कुणाचं, पण कुणी साथ नाही देऊ शकत आणि कुणाला पुढं जाऊ देऊ वाटत नाही आणि कुणी पुढं नेणार नाही. सगळे जवळ आहेत.
तर माझ्या अनुभवावरून सांगते, एखाद्या बाईला नवऱ्यानं सोडलं म्हणजे तिला इतकं पण वाईट नाही समजावं, मला असं वाटतंय. मला एक माणूस म्हणला की तू फार खालच्या थराला जाऊन काम करतेस, असं बोलला. मला फार जीवाला लागली गोष्ट ती. कारण तुम्हाला मागे एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, शिवलं तर डॅ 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 डॅश समजून घ्या. मला काही घाण बोलायचं नाही, उद्या तुम्ही लगेच म्हणता ही घाण बोलली, कारण मी खरं बोलते, माझं लागते सगळ्याला. आता माझ्या आयुष्यात अशा काही गोष्टी घडल्यात तिथं मी मजबूर झालते, पण मी कुणाला माझा फायदा नाही घेऊ दिला, कुणालाच माझा फायदा घेऊ दिलेला नाही. मी मी माझ्या जागेवर खूप इमानदार आहे. आणि एखाद्या माणसाला जर मी सांगायचं गेले की मी इमानदार आहे आणि मी तशी नाही, तर ते लोक मला आहेच म्हणणार आहेत, आहेच. आणि तो म्हणणारा मला म्हणला की तू लई खालच्या थराला जाऊन काम करतेस, तू लई अशी, तू लई तशी. आणि त्या माणसाला म्हणजे माणूस मला फार चुकीचं समजतो. पण समजू द्या, जीवन आपले, जीवन काही कुणाच्या बापाचं नाही. आपण स्वतः आपली लाईफ आहे, आपल्या मनानं जगायची. आपल्याला कुणावर हे कुणाचं गुलाम बनून किंवा कोण काय बोलते ह्याच्यावर पण लक्ष देऊन नाही जगायचं, असा विचार केला मी. तर मला फार वाईट वाटलं बरं का, जवळचाच माणूस असं बोलला मला. वाटू द्या, माझे पण दिवस येतील. पण मी ज्या ज्या लोकांना वाटतं ना की त्यांच्याशिवाय माझं काही राहत नाही आणि त्यांना वाटते ना हिचं काय खरं आहे, ही एवढी फेमस आहे, हिचं काय खरं आहे, तर त्यांना मला एकच सांगायचं आहे, माझं पण तुमच्या वाचून काही राहत नाही. मे बी डेली ब्लॉग आणि रील्सच बनवेन, त्याच्यातच माझं सातत्य आणि अस्तित्व बनवेन. पण मी कुणाच्या मागं लागणार नाही आणि कुणाच्या वंजळीनं पाणी पिणार नाही. मी स्वतःच्या कर्तृत्वावर आज बी आहे आणि उद्या बी शेवटपर्यंत राहणार आहे. मला माझ्यामध्ये देवानं तेवढी जिद्द दिलेली, तेवढे सहनशीलतापणा दिला, सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. पण मी कुणाचं बोलून घेऊन आणि कुणाच्या आहारी जाऊन मी कुठलंच काम करणार नाही, एवढं लक्षात ठेवा. मला मला खूप त्रासदायकच आयुष्यामध्ये लोक भेटले, त्यामुळे मी हे सगळं पदरून बोलते. आता हा जॉब सध्या मला करायची इच्छा नाही बिलकुल, पण मी एक मजबूर स्त्री आहे. आता बघा, इथलंच उदाहरण, आता इथलीच मुलगी, तिला जरासं कोणी काय बोललं की ती म्हणली की मी जॉब करणार नाही, गरज नाही मला, मग ती निघून गेली तिथून. पण तेव्हा मला एक गोष्ट कळाली की बाबा ही मुलगी आज मला हिला जर वाईट वाकडं कोणी बोललं किंवा कामाबद्दल बोललं तर ही मुलगी निघून जाते की मला नाही काम करायचं, मला काम नाही करायचं, मला गरज नाही. पण मी तसं म्हणू शकत नाही का, मला कोणाचा सहारा नाही आहे, मी एकटी आहे, माझ्या मागं दोन लेकरं आहेत आणि दोन लेकरासाठी मला कष्टच करावं लागते, मला लोकांचं बोलून घ्यावं लागते. आज सर मला नाही तितकं बोलले, पण गप सगळं सहन करावं लागतं. रूममध्ये राहणाऱ्या पुरी टॉर्चर करतात, बोलतात, फोनवर बोललं, आवाज तुझा लय मोठा आहे, तू लय मोठ्यानं बोलली, असला मला एवढा त्रास आहे. लोकाच्या घरात राहणं, लोकाचं काम करणं, खूप असा ना असा वैताग येते ना मला की तुम्हाला सांगू शकत नाही. पण काय करणार, मी मजबूर आहे. असं वाटते आज घरी इथून पळून जावं, पण नाही जाऊ शकत. आणि व्हिडिओ त्याच्यासाठीच काढते का मला बाहेरचं काम कसं आहे ते माहीत झालं आणि माझ्या लायकीच्या बाहेर कामं भेटत नाहीत मला. जिथं मी काम नाही करू शकत अशा ठिकाणी मला माझ्या देवाने पर्सनॅलिटी चांगली दिली, त्यामुळे मला लोक कामाला बोलवून घेतात. माझं शिक्षण फक्त सातवी, माझी पर्सनॅलिटी, माझा फेस, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत. आणि थोडं माझ्यामध्ये माझा चेहरा असा रागीट असल्यासारखा दिसतो, त्याच्यात बी लोकांचा गैरसमज होत आहे. मी खूप चांगली आहे, मनानं खूप चांगली आहे, पण मी लोक मला ओळखू शकत नाहीत. आणि काम करताना खूप काही जिम्मेदारी घेऊनच काम करावं लागते. मोबाईल वापरून लागते. आपल्या घरची किती मजबुरी असली तरी तिथं कामच करावं लागते. आज मला वाटते लेकरायला भेटायला जावं, बोलावं, पण नाही, तिथले जे रूल्स आहेत त्याप्रमाणे आपल्याला राहावं लागते. आणि नाही राहिलं की ते लोक आपल्याला कामावर ठेवत नाही. मग आजकाल शक्यतो ज्यांना गरज नाही ते लोक काम करत नाही. नको म्हणजे आम्हाला, जा तुमची काशी करा. पण मी एक आहे की मला कामच करावं लागते आणि मला तिथं थांबावंच लागते. मला त्यांच्या पाया पडावं लागते की मला कामाची गरज आहे आणि मला इथं राहू द्या. अशी माझी परिस्थिती. मला पण काय हौस नाही फिरण्याची, करण्याची, पण मला मजबुरन फिरावं लागते, काम करावं लागते. सगळ्या गोष्टीत मला सगळ्या गोष्टी मला झेलावं लागतात. त्यामुळं मी मी नाही जाऊ शकत. आणि मला पण वाटते तसं करावं, पण मी नाही करू शकत. का माझ्या मागं दोन मुलांचा खर्च आहे. मी जर काही नाही केलं मुलांचं काय होईल याचा विचार करूनच मी पुढं चालते. आणि बघणारे मला नवऱ्यानं एखादी, मी म्हणते ना, ज्या बाईला नवऱ्यानं सोडून दिलं तिला लोक फक्त घाण नजरेने बघतात, बाया बघतात, गडी माणसं तर इतके घाण नजरेने बघतात की विचारूच नका. आपण किती बी चांगलं असू द्या, मग त्यांना तसलंच आहे वाटणार, तसलंच आहे. त्यामुळे मी आता लोकांना स्पष्टीकरण नाही देणार. मी माझं आयुष्य माझ्या परीनं जगणार. मी तुम्हाला म्हणलं ना, अंबाजोगाईच्या एका माणसानं, मी रिलायन्सला कामाला होते, तो माणूस तिथं टीम लीडर होता त्या टायमाला, त्यांनी पण मला वाईट भावनेने बोलला. आणि जेव्हा त्याला त्याच्या गोष्टी काही हाती काही गोष्टी लागल्या नाहीत, इग्नोरपणा केला मी, तर तेव्हा त्यांनी मला कुठंच काम नाही लागून दिलं अंबाजोगाईत, रिलायन्सच्या कंपनीमध्ये. फक्त माझ्याबद्दल काही काही गोष्टी सांगून तिला काम नाही द्यायचं असं तसं बऱ्याच ठिकाणी त्यांनी मला काम, पण देव त्याचं कधी चांगलं करणार नाही, त्याची फेड त्या माणसाला नक्की येणार, एवढा माझा शब्द आहे. तो नीच माणूस आहे, नीच. एका जागेवर पडलेला आहे त्या रिलायन्समध्ये, हाऊस सिटीमध्ये झाडू पोछा करतोय आणि त्याला आहे पगार 14 ते 13 हजार, पण त्याला एवढा ॲटिट्यूड आहे, त्याला शेत नाही पोत नाही, इतका तो भिकारचोट माणूस, इतका ॲटिट्यूड आहे आणि माझं वाईट करायला बसला. लोकांचा गू काढायला
आपकी बात
त्यांचं तोंड नाही गांड बघत बसतोय तिथं, पण त्याला एवढा ॲटिट्यूड आहे. आणि मला म्हणजे असा एवढा प्रयत्न केला, मला आत्ता कळालं मी ज्या माणसाबद्दल चांगला विचार करत होते त्या माणसाने, म्हणजे मी जिथं काम विचारायला गेले रिलायन्समध्ये, त्यांनी मला सांगितलं, हां पुष्पा मॅडम असा असा विषय.
अरे मेरी फ्रेंड रितिका फोन
तेव्हा मला कळालं की तो काय लायकी आहे त्याची. माझ्यासारख्या मजबूर स्त्रीपासून दोन घास हिसकाटून कसे घ्यायचे ते त्या लोकांना माहिती असते. पण मी सांगू का, माझ्यासारखं निर्मळ मनाचं कोणीच नाही. मला कधीच वाटलं नाही कोणाचं वाटोळं व्हावं म्हणून, कारण देवाने माझं आधीच वाटोळं केलं आणि मी कुठल्या कुठल्या परिस्थितीतून चालले ते मला चांगलं माहिती आहे. त्यामुळे मी लोकांचं वाईट करायचा कधी विचार केला नाही. लोकांचं चांगलंच व्हावं, सगळ्याचं चांगलं व्हावं आणि नंतर माझं चांगलं व्हावं असा विचार करते. नाहीतरी माणूस जन्म आहे, आपण आज आहेत तर उद्या नाही. कुणाचं वाईट करून कुणाचं वाईट चिंतून काही सोबत येणार नाही. जेवढं आपण चांगलं करतो, कुणाच्या आत्म्याचा आशीर्वाद घेतो, तेच आपल्यासोबत येणार आहे. मी एवढंच सांगेन. तर ठीक आहे, होईन त्रास. आपण आदल्या जन्मी काहीतरी पाप केलं आहे, मी डिप्रेशन जाऊन आत्महत्या केली, काय केलं तर माझे लेकरं कुणाच्या तोंडाकडे बघतील हा आधी विचार येते. आणि मी शेवट जगत तर माझ्या लेकरासाठी जगत. मला दुनिया किती जरी म्हणली ना ही घाण आहे, ही वागत नाही चांगली, ही नाचते, कोणासोबत व्हिडिओ काढते, हिचं कल्चर चांगलं नाही आहे,
क्या कर रहे हो इतनी रात में सोए बस बस मेरे बाप तुम्हारा नेटवर्क गया है, तुम हो।
असं म्हणणारे लोक आहेत ना, मी त्यांच्याकडे बिलकुल लक्ष देणार नाही. मला वाईट वाटतंय सगळ्या गोष्टीचं, पण मला नाही, मला माझ्या बरं वाईट झालं जीवाचं तर माझे लेकरं उन्हात पडते नाही हे मला माहिती.
ये कौन है?
त्यामुळे मी ह्या दुनियाचा आणि समाजाचा विचार नाही करणार, मी स्वतःचा विचार करून लढणार आहे.
कौन है?
माझी जिंदगी आतापर्यंत मी खेटत आले, लढत आले आणि इथून पुढे पण लढत जाणार माझ्या दोन लेकरासाठी बस.
खाना खाया? अच्छा,
तर आता वाजलेत करेक्ट वाजलेत आता
खाना खाया? क्या खाया?
1:30 वाजलेत. आता झोपायचा टाईम झाला, झोप पण येईल.
अच्छा, बच्चे ने खाना खाया, बच्चा घर आ रहा है कल। मम्मा कब आ रही है? सच्ची बताओ, हंसो मत, दिमाग मत खराब करो, कुछ मुझे बता दो।
तर मित्रांनो, सांगायचा मुद्दा ह्याच आहे की जीवन जगत असताना कोणाचा विचार करून जगू नका, स्वतःचा विचार करून जगा. कारण ह्या जगात कोणी कोणाचं नाही, सगळी दुनिया स्वार्थी आहे, सगळी सगळी टोटल जास्त तर लोक जिथं जिथं बसलेला ना हर एक पापी माणूस आहे.
प्रिंकिस की है।
त्यामुळे स्वतःचा विचार करून जगा, लोकांचा विचार करून जगू नका. लोक कधीच तुमच्या सुखात बी दुःखात बी तुम्हाला आजकाल कोणी साथ देणार नाही. आणि जर दुःखात एखादा मरायला तरी बी तुम्हाला साथ देणार नाही. आणि एखादं जर लई दुःखी असेल तर त्याच्या दुःखावर मीठ चोळल्याशिवाय राहणार नाही, त्याचं वाईट केल्याशिवाय वाईट चितल्याशिवाय राहणार नाही. ते मात्र तुम्हाला सांगन. तर चला, सांगण्याचा उद्देश काय हे तुमच्या लवकरच म्हणजे लक्षात येईल माझ्या बोलण्यात की मला काय म्हणायचं होतं ते. आणि जर नसलं समजलं तर मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सगळं सांगेन की मला काय म्हणायचं होतं ते. तर मी ह्या सगळ्या गोष्टी माझ्या जीवनावर अवलंबून आहेत तेच तुम्हाला सांगते मी. कारण मला लई जणावर अपेक्षा होती, मला हा साथ देईन, तो साथ देईन, तो गायक साथ देईन, हा हा साथ देईन, तो साथ देईन, पण मला कोणी साथ दिलेली नाही, कुणीच साथ दिलेली नाही. ते सगळे स्वार्थी लोक, सगळे इथं स्वार्थी. आता मला कळून चुकले, त्यामुळं मी कोणाचा आधार घ्यायला जाणार नाही. माझी परिस्थिती नाही वेब सिरीज नाही बजेट लावायची. आता मी शॉर्ट फिल्म करणार होते, पण माझ्याकडे बजेट नाही, त्यामुळे मी कॅन्सल केले सगळ्या गोष्टी. आता मी DLE blog continue करणार आहे, बाकी काही नाही. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ माझे बघत चला, लाईक शेअर करत चला आणि मला सपोर्ट करा. तुमच्या खूप सपोर्टची गरज आहे. तर चला, गुड नाईट, बाय बाय, भेटत राहू.